ओके, आता काउंट करा किती बरोबर आले. किती आहे का 20 पैकी 20? 19, 19 नाही, 18. हे घ्या ना, देऊ का? 18 नाही, 17, 17 नाही, कमाल झाली. ठीक आहे, एक दोन प्रश्न इकडे तिकडे आठवला नसेल असं काही नाही. कदाचित एखाद्या याला असं ऑप्शन लागत असेल, ठीक आहे, आपण दिला नाही तो अन्याय आहे. 16 आहे का? ग्रेट, 16 आहे म्हणजे चांगले आहे. पण ह्या टेस्टला मला वाटते 20च येणं अपेक्षित होतं ना. यातला कुठला असा एखादा प्रश्न तुम्हाला वाटला का जो आउट ऑफ the box आहे, ज्याच्यावर आपण कुठे चर्चाच केली नाही मागच्या महिनाभरामध्ये, आणि तो प्रश्न इथे आला? बरं, या प्रश्नाला ऑप्शन असले तर 20 पैकी 20 येतात का? तरी नाही. 18, 19. मग ऑप्शन असले की 20 आलेच पाहिजे ना. आता पुढचा पेपर आपला हा जो काही पुढे सगळा भाग चाललाय त्यावरच होईल आणि असेच 20-25 प्रश्न असतील. ठीक आहे. आणि याच्यासोबत आपण दुसरा एक पेपर असाच सोडवू विदाऊट ऑप्शनवाला, त्यामध्ये जानेवारी महिन्यातलं सगळं करंट अफेअर्स आणि फेब्रुवारी महिन्यातलं सगळं करंट अफेअर्स असेल. आलं लक्षात? त्यालाही कुठेच काय नसेल, ऑप्शन नसेल. नुकतीच मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून रिकामी जागा यांची निवड झाली, अशा पद्धतीचा प्रश्न असेल आणि पुढे स्पेस असेल, त्यांचं नाव तुम्हाला लिहावं लागेल. कोणाची झाली? ज्ञानेश कुमार. कोणाची झाली? ज्ञानेश कुमारची झाली. अगदी बरोबर आहे. आता तुम्ही 2-3 दिवसात पेपरमध्ये वाचलं असेल. असं सगळं जानेवारी महिन्यातलं करंट अफेअर्स तुम्ही रिवाईज करायचं आणि फेब्रुवारी महिन्यातलं सुद्धा रिवाईज करायचं. पुढच्या 4-6 दिवसानंतर आपण टेस्ट घेऊ, म्हणजे इतिहासासोबत करंट अफेअर्सचे 20 प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतील. चालेल? आणि थोडं असं मेंदूला ताण दिला की बरंही वाटतं. मी असं कधी कधी करून पाहत चला. असू द्या, जाऊ मग पुढे.
15 आले का सगळ्यांना? 15 आले ना? का काही माझी तर ठेवत जा ना. काय मी असं मानणाऱ्यांपैकी आहे की जर शिकवल्यानंतर मार्क्स येत नसेल, काय येत नसेल, मार्क्स येत नसेल, तर निश्चितपणे शिक्षकामध्ये दोष असेल, शिकवलेले समजत नसेल, समजत नसेल ना, किंवा शिकवण्याची पद्धत व्यवस्थित नसेल, भाषा व्यवस्थित नसेल, आलं का लक्षात? पोचत नसेल तुमच्यापर्यंत. दुसऱ्या भाषेत शिकवू का? तुम्हाला सांगितलं 10च्या पुढे भाषा येतं, शिकव दुसऱ्या भाषेत, काय अडचण नाही. आणि पुन्हा हे सगळं तुम्ही घरी रिवाईज करा, आपण जेवढा भाग सगळा पाहिला, कारण पुढच्या टेस्टला आपल्याला सगळ्यांना 20 पैकी 20च पाहिजे. ठीक आहे, ऑप्शन नसताना सुद्धा आपल्याला ऑप्शनची गरज नसली पाहिजे बऱ्यापैकी कंटेंटला. ठीक आहे, जे इतिहासाचा काही पार्ट असेल, पॉलिटीचा काही पार्ट असेल, आलं लक्षात, त्यात काही कलम किंवा पात्रता अशा गोष्टी चेंज होत नाही, भूगोलातल्या काही गोष्टी असेल, ठीक आहे, जिथे आपल्याला पर्याय पर्याय पाहायची गरजच नसली पाहिजे. आता करंट अफेअर्स मधल्या काही महत्वाच्या गोष्टी, ठीक आहे, करंटमध्ये काही चेंजेस होतात, परंतु ठीक आहे, तिथे विचार करावा लागतो प्रश्न काय विचारलेला आहे, परंतु इतिहास भूगोलामध्ये पॉलिटीमध्ये बऱ्याच ठिकाणी काही विचार करायची गरज राहत नाही. आता आपण जाऊ आपल्या दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा असा की 1920 नंतरचा भारत, 1920 पासून 1935 पर्यंत, ठीक आहे, 1935 पासून 1947 पर्यंत आपण जाऊ. ठीक आहे, इथे आपली नॅशनल मुवमेंट संपून जाईल. आलं लक्षात? मग ह्या 1920 पासून पुढे जाताना 1920 ला आपल्याला असहकार आंदोलन दिसेल, की गांधीजींनी आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी एकत्र येऊन सुरू केलेलं होतं. ठीक आहे, त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय लोकांनी सहकार्य केलं. आलं लक्षात? आणि ब्रिटिश सरकार अक्षरशः हादरलेलं होतं, अशा पद्धतीचं हे असहकार चळवळ होतं. आणि असहकार चळवळीच्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये कोणत्या बाबतीमध्ये ब्रिटिशांना असहकार्य ठेवायचं आणि कुठल्या बाबतीमध्ये ब्रिटिशांना सहकार्य करायचं या भूमिकेवरून सुद्धा जवाळ आणि मवाळ गटातल्या वेगवेगळ्या लोकांमध्ये मतभेद होता. आलं लक्षात? तरी देखील हे सगळे लोक एकत्र येऊन 1 ऑगस्ट 1920 ला असहकार चळवळ जी आहे ती सुरू केलेली होती. आणि अचानकपणे त्या दिवशी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं निधन झाल्यामुळे या आंदोलनाची संपूर्ण धुरा आणि इथून पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची धुरा आणि एकंदरीत संपूर्ण भारताची जबाबदारी कुणावर आली?
महात्मा गांधीजींवर आली आणि गांधीजी 1920 पासून पुढे कुठपर्यंत? 1948 पर्यंत देशाचे नेते होते. कुठपर्यंत? 1920 पासून ते 30 जानेवारी 1900, जानेवारीच ना? काय झालं या दिवशी? निधन नाही झालं. या दिवशी का झालं? हत्या झाली, निधन नाही. निधन आणि हत्यामध्ये फरक आहे का? मी आजारी होतो आणि गेलो, हे झालं निधन. हा, आणि तुमच्या ग्रुपने 4-5 काहीतरी आणल्या बंदुका आणि धड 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 गेला प्रफुल्ल. हा, ती झाली हत्या. लक्षात? तसं काय प्रयत्न करू नका. लक्षात? या दिवशी गांधीजींची हत्या झाली आणि त्या दिवसापर्यंत 1920 पासून 1948 पर्यंत देशात दुसरा कुठलाच आवाज चालत नव्हता. एकमेव आवाज म्हणजे मोहनदास करमचंद गांधी. गांधीजी म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, गांधीजी म्हणजे भारत आणि भारत म्हणजे गांधीजी. गांधीजींनी सांगितलं रस्त्यावर या, लहान मुलांसहित स्त्रिया सुद्धा स्वतःहून रस्त्यावर येत होत्या. तो काळ म्हणजे गांधीजींचा काळ. एवढं मोठं जन आंदोलन जगाच्या पाठीवर कोणालाच उभं करता नाही आलं, ते व्यक्तिमत्व म्हणजे गांधीजी. ज्यांना गांधीजी समजले ते नेल्सन मंडेला झाले. एवढे मोठे गांधीजी आपल्याच मातीतले, आपल्याच भूमीतले, आपल्याच देशाच्या स्वातंत्र्यासाठी झटले आणि सरते शेवटी आपल्याच एका व्यक्तीने त्यांची हत्या केली. आलं का लक्षात? हत्या करणारा माणूस सुद्धा भारतीयच. असा सगळा प्रवास आता आपण पाहत जाणार आहोत. आता होऊ शकतं असं काही नाही. आता प्रफुल्ल सर पण चांगले आहे, पण एखाद्याला वाटलं चला बाबा बंदूक जरा प्रयोग करून पाहू. हा, तेच सांगतो ना, आपण आता तिकडे जाणारच आहोत, खूप मोठी चर्चा करणार आहोत आणि इथून आपल्याला चर्चा करता येईल. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर मी अजून डीपमध्ये जाऊन सांगेल. जे बाबासाहेब हिंदू होते आणि बाबासाहेबांनी सांगितलं की मी हिंदू धर्माचा त्याग करतो. कुठे? नाशिकला सांगितलं, येवलाला, बरोबर आहे ना? येवला नाशिकला घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि फायनली 56 मध्ये त्यांनी कुठला धर्म स्वीकारला?
बौद्ध धर्म स्वीकारला त्यापूर्वी अनेक विचारवंतांचे विचार त्यांनी वाचले, ऐकले, अनेक लोकांशी चर्चा केली, सर्व धर्माच्या मुळाशी जाऊन सर्व धर्माचा अभ्यास केला. जगातल्या हुशार व्यक्तिमत्वांपैकी एक त्या कालखंडामध्ये बाबासाहेब होते आणि बाबासाहेबांनंतर एवढा हुशार माणूस आजपर्यंत देशाच्या इतिहासात झाला नाही. आलं लक्षात? असं काही म्हटलं झालं असं नाही झालं ते. त्यांनी सर्व धर्माचा अभ्यास केला आणि सरते शेवटी भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या विचारावर चालणारा बौद्ध धर्म त्यांनी निवडला. आता याच्या मागे कारण का होती, असा निर्णय त्यांनी का घेतला, आलं का लक्षात? 35लाच घोषणा का केली आणि 35च्या घोषणेनंतर 56 पर्यंत का थांबले, हे सगळं आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. त्यानंतर आता इथून गांधीजी आले, जस्ट आता भारतात आले ना गांधीजी, कधी आले? 9 जानेवारी 1915ला आले, बरोबर आहे. कोणता दिवस हा? भारतीय प्रवासी दिवस. ठीक आहे, 15ला आले. गुरूंनी सांगितलं की 16 पर्यंत काही करूच नका, काय करा, फक्त भारत भ्रमण करा, भारतातली परिस्थिती समजून घ्या आणि त्यानंतर मग तुम्हालाच लक्षात येईल की भारतामध्ये काय प्रश्न आहे आणि कशा पद्धतीनं काम करावे लागेल. चंपारण्य, अहमदाबाद आणि त्यानंतर खेडा असे छोटे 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 लढे त्यांना समजायला लागले आणि त्या ठिकाणी त्यांना जनतेचा आधार मिळत गेला आणि त्यांना यश सुद्धा त्या ठिकाणी मिळत होतं. आणि ज्यावेळेस आपल्याला यश मिळत जाते त्यावेळेस आपला कॉन्फिडन्स हा स्वतःचा वैयक्तिक वाढत जातो. गांधीजींचा सुद्धा कॉन्फिडन्स वाढत गेला आणि गांधीजी छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या कामावर कॉन्सन्ट्रेट करत होते आणि चार लोक भेटायला आल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला चांगलं वाटतं. सुरुवातीच्या फेजमध्ये गांधीजींना कोणी भेटायला फार जात नव्हतं. आलं का लक्षात? पण माणसाचं काम बोलते, माणूस बोलत नाही. ठीक आहे, तशा पद्धतीचं गांधीजींच्या बाबतीत झालं. आणि नंतर ही घटना घडल्यानंतर कधी 1920 नंतर संपूर्ण धुरा ही गांधीजींकडेच आलेली होती. गांधीजी म्हणजे भारत, भारत म्हणजे गांधीजी, गांधीजी म्हणजे काँग्रेस, काँग्रेस म्हणजे गांधीजी. आलं का लक्षात? गांधीजींनी नाही म्हटलं, विषय संपला. भारतातल्या सर्व लोकांनी हो म्हटलं आणि गांधीजींनी नाही म्हटलं तर ब्रिटिश सरकार विचार करत होती की गांधीजी नाही म्हणताय म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे. एवढा मोठा माणूस म्हणजे मोहनदास करमचंद गांधी. आलं का लक्षात? ज्यांच्या एका शब्दावर करोडो लोक रस्त्यावर येत होते ते व्यक्तिमत्व म्हणजे गांधीजी. जगाच्या पाठीवर असं कुठेच झालं नाही, फक्त भारतात झालं. म्हणून भारतीय स्वातंत्र्याचा लढा हा जगातल्या इतिहासातला एक प्रेरणादायी लढा आहे. असं मी म्हणत नाही, जागतिक कीर्तीचे इतिहासकार म्हणतात. आलं का लक्षात? जागतिक कीर्तीचे इतिहासकार म्हणतात. मी तर इतिहासाचा अभ्यासक आहे, इतिहासकार नाही.
असा तो आपला स्वातंत्र्याचा लढा आपण पाहतोय. ठीक आहे. मग या ठिकाणी 1920 ला असहकार चळवळ चालू केलं आणि असहकार चळवळ जोमात असतानाच गांधीजींनी सुरुवातीलाच सांगितलं की आपण ज्या पद्धतीनं ह्या असहकार चळवळीच्या बाबतीमध्ये सगळं ठरवलेलं आहे तशा पद्धतीनं समजा आपण असहकार चळवळ राबवली तर निश्चितपणे आपल्याला एका वर्षाच्या आत काय मिळेल? स्वराज्य मिळेल. आलं का लक्षात? काय मिळेल? स्वराज्य मिळेल अशी घोषणा गांधीजींनी केली आणि लोकांनी एवढंच लक्षात ठेवलं की एका वर्षात स्वराज्य मिळेल. चला, सगळे कामं सोडून सगळी लोक या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ लागली. परंतु उत्तर प्रदेश आत्ताचा म्हणजे तेव्हाचा संयुक्त प्रांत, त्या ठिकाणी गोरखपूर जिल्ह्यातील कुठे चौरी चौरा या ठिकाणी हिंसक वळण या सगळ्या आंदोलनाला लागलं, जे की गांधीजींना मान्य नव्हतं. 100 नाही 200 वर्ष सुद्धा मी स्वातंत्र्यासाठी थांबायला तयार आहे, परंतु मला हिंसक प्रवृत्तीच्या माध्यमातून स्वातंत्र्य नको किंवा स्वराज्य नको असं गांधीजी म्हणत होते. या कालखंडापर्यंत 1920 पर्यंत आपल्याला स्वातंत्र्य हा शब्द समजलेला नव्हता. आपल्याला स्वातंत्र्य हा शब्द 1930च्या कालखंडामध्ये समजलेला होता. त्या कालखंडामध्ये 1930. आलं का लक्षात? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून 1885 ला ज्यावेळेस हिची स्थापना झाली त्यावेळेस आपल्याला केवळ हाच शब्द समजलेला होता, राजकीय हक्क. आलं लक्षात? बंगालच्या फाळणीनंतर 1905 मध्ये 1906 मध्ये दादाभाई नौरोजींनी आपल्याला एक शब्द सांगितलेला होता, तो कुठला? स्वराज्य. नाही, स्वराज्य. हा आपल्या अपेक्षा कशा कशा बदलत चालल्या. म्हणजे तुम्ही 2, 4, 5 महिने अभ्यास केला, एखादी पोस्ट मिळाल्यानंतर तुमची काय होते, परत तयारी वाढते. नाही बाबा काहीतरी PSI करू किंवा STI करू किंवा दुसरी एखादी गॅजेटेड पोस्टसाठी आपण ट्राय करू, काही हरकत नाही. 2-3 वर्ष आपण अजून अभ्यास करायला फार काय आपलं वय नाही किंवा फार जबाबदाऱ्या नाही. आलं लक्षात? तसं जसं जसं जनतेचा आधार लाभत गेला, ही लोक चळवळ वाढत गेली आणि लोकांच्या सुद्धा अपेक्षा वाढत गेल्या. नाही नाही, आम्हाला आता फक्त हक्क देऊन चालत नाही, आम्हाला आमचं स्वराज्य लागतं. बरं ते कसं लागतं? मग त्या देशासारखं द्या, या देशासारखं द्या, या देशासारखं द्या, अशा पद्धतीच्या चर्चा या कालखंडामध्ये सुरू झाल्या. आणि ही चर्चा कोणी सुरुवात करून दिली आपल्याला? दादाभाई नौरोजींनी. आलं का लक्षात? त्यांनी कोलकाता अधिवेशनाच्या त्या ठिकाणी अध्यक्षपदावर असताना सांगितलं की इथून पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं टार्गेट काय असेल? स्वराज्य मिळवणेच असेल, दुसरं काही नसेल. आपल्याला स्वराज्य हा शब्द समजला. पुढे 1916च्या दरम्यान ॲनी बेझंट आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी आपल्याला स्वशासन नावाचा शब्द माहीत केला.
कुठला शब्द? स्वशासन, होम रूल लीग, स्वतःचं शासन, आपलं राज्य, अंतर्गत राज्य, अंतर्गत साम्राज्य अंतर्गत स्वराज्य. आलं का लक्षात? म्हणजे जशी हा हॉल आपण रेंटने घेतला, याचा मालक कोणतरी दुसराच आहे. आलं का लक्षात? दिवसभर चालवण्यासाठी आपण हा रेंटने घेतला, याला म्हणतो आपण स्वशासन. याचा मालकी हक्क ब्रिटिशांकडेच असेल, परंतु भारतातलं संपूर्ण शासन आणि प्रशासन चालवण्याचा हक्क हा भारतीय लोकांच्या हातात देणे, त्यांच्या ताब्यात हा भारत सोपवणे, वरून नियंत्रण कोणाचं असणार आहे? ब्रिटिशांचंच असणार आहे. आलं का लक्षात? आणि संपूर्ण स्वातंत्र्यासाठी आत्ता भारतीय लोक पात्र नाहीत असं कोण म्हणते? ॲनी बेझंट. आलं का लक्षात? मग या कालखंडामध्ये आपल्याला हा शब्द समजला, कुठला? स्वशासन. आणि 1930च्या दरम्यान, कुठल्या दरम्यान? 1930च्या दरम्यान आपल्याला स्वातंत्र्य हा शब्द, आणि परत इथून आपली वाटचाल चालली कोणाकडे? स्वातंत्र्याकडे. फार अपेक्षा वाढत गेल्या आणि ह्या सगळ्या दरम्यानच्या कालखंडामध्ये ब्रिटिश सरकारने वेगवेगळे कायदे केले, ज्यामध्ये 1909चा कायदा, 1919चा कायदा, यानंतर 1935चा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट, ज्या कायद्यातल्या जवळपास 70-72% भाग आपण भारतीय राज्यघटनेमध्ये असा उचलला आणि टाकला, थोडाफार बदल करून, फार नाही. आलं का लक्षात? फार नाही, थोडाफार बदल करून आपण या कायद्यातल्या सगळ्या गोष्टी भारतीय राज्यघटनेमध्ये टाकल्या. एवढा मोठा व्यापक हा कायदा होता. कुठला? 1935चा कायदा. तरी देखील 1935 नंतर सुद्धा आपण म्हणत होतो आम्हाला काय पाहिजे? हेच पाहिजे. काय पाहिजे? स्वातंत्र्यच पाहिजे. कशा पद्धतीच्या सुधारणा, राजकीय हक्क, वेगवेगळे कायदे हे काही आम्हाला चालत नाही. आम्हाला काय पाहिजे? स्वातंत्र्यच पाहिजे, दुसरं काही चालत नाही. म्हणून 1935 नंतर सुद्धा आपण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होतो. त्यामध्ये काही कालखंडामध्ये गांधीजींनी वेगवेगळे पुन्हा इकडे अनुभवलेले काही आंदोलन अनुभवलेले होते. त्यामध्ये 1940च्या दरम्यान वैयक्तिक सत्याग्रह माहित आहे तुम्हाला? पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण? विनोबा भावे. दुसरे नेहरू. आलं लक्षात? वैयक्तिक सत्याग्रह म्हणजे तुम्ही जिथे कुठे असाल त्या त्या ठिकाणी तुम्ही ब्रिटिशांना विरोध करायचं, सहकार्य करायचं नाही. त्या त्या ठिकाणी तुम्ही जनतेला पटवून द्यायचं की महात्मा गांधीजी कशा पद्धतीनं स्वातंत्र्यासाठी लढत आहे, आपले सगळे सहकारी कशा पद्धतीनं स्वातंत्र्यासाठी काम करत आहे आणि आपण स्वातंत्र्यासाठी काय करायला पाहिजे, हे सगळं त्या त्या ठिकाणी आपण राबवायचं. प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला समजून सांगायचं आणि तो त्या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये काम करायचं. या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेमध्ये एक गांधीजींप्रती गांधीजींप्रती भावना वाढीस लागली, चांगली भावना वाढीस लागली आणि गांधीजींनी याचा सगळा फायदा घेतला आणि 1942ला म्हटलं, आता काही तुमचं चालणार नाही, खूप झालं रिक्वेस्ट करणे, आता आम्ही तुम्हाला काय म्हणतो, हा? चले जाओ. कोण? गांधी. सरळ सांगितलं, आता खूप झालं, आता काही आम्ही विचार करू शकत नाही. चले जाओची घोषणा गांधीजींनी केली आणि त्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यातलं सर्वात मोठं लांबलचक भाषण त्यांनी दिलं. त्यांच्या तोंडाला फेस येत होता तरी ते भाषण देत होते आणि सांगितलं, आता माझ्या अंगात शक्ती नाही, ही काठी सुद्धा अशी अशी हालते आहे, मी काही आता भारत भ्रमण करू शकत नाही, 100 ठिकाणी सभा घेऊ शकत नाही, तासन तास उपाशी राहू शकत नाही, आता माझ्या अंगात शक्ती नाही. कोण म्हणते? गांधीजी. आता करा किंवा मरा, do or die, आणि ह्या स्वातंत्र्यासाठी मी मरायला सुद्धा तयार आहे, असं गांधीजींनी या ठिकाणी. पुन्हा सगळे लोक पेटले. आलं का लक्षात? नेता जेवढा दमदार त्याच्यापेक्षा हजारपट दमदार कार्यकर्ते असतात. आलं लक्षात? गांधीजींनी सांगितलं, मी सुद्धा आता थकलेलो आहे, हा शेवटचा प्रयत्न आहे. या ठिकाणी आपल्याला सर्वजणांनी एकत्र येऊन ब्रिटिशांच्या विरोधामध्ये आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. आणि सर्व लोक रस्त्यावर आले, A to Z. मग त्यानंतर वेगवेगळ्या वाटाघाटी झाल्या, वेगवेगळ्या चर्चा झाल्या आणि त्यातून भारताला 1947ला काय मिळालं? स्वातंत्र्य मिळालं नाही, मिळवलं आपण. आलं का लक्षात? मिळालेलं नाही आहे. मिळालं म्हणजे कुठलं? ब्रिटिशांनी सहज देऊन दिलं. मिळालं का? नाही, मिळवलं आपण. आणि ते सुद्धा आपल्याला जशा पद्धतीनं पाहिजे होतं तशा पद्धतीनं मिळालेलं नव्हतं. म्हणून गांधीजी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सगळे वरिष्ठ नेते आणि संपूर्ण बऱ्यापैकी भारत हा आनंदासोबत दुःखातही होता, कारण आपल्याला अखंड भारत पाहिजे होता आणि या भारताचे दोन तुकडे झालेले होते, एक इंडिया आणि दुसरा पाकिस्तान. पाकिस्तान आपला मित्र राष्ट्र आहे की शत्रू राष्ट्र आहे? भारताचा पाकिस्तान हा कोण आहे? आपल्याच घरातून बाजूला राहायला गेलेला आपला भाऊ <laughs> असा आहे का? आता सध्याची स्थिती काय आहे पाकिस्तानबद्दल? नाही सर, फक्त आम्ही भारत पाकिस्तान मॅच असेल ना त्या दिवशी फटाके आणि हे सगळं तयार ठेवतो, बाकी आम्हाला पाकिस्तानबद्दल काही माहिती नाही. सांगा ना, माहित असाल पाहिजे तुम्हाला.
मित्र नाही ना? भारताचं कुठल्याच राष्ट्रासोबत शत्रुत्व नाही आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, भारताची फॉरेन पॉलिसी कशी आहे. आलं का लक्षात? भारताचं कुठल्याच राष्ट्रासोबत शत्रुत्व नाही आहे. भारत कुठल्याच शस्त्रसंधीचं उल्लंघन करत नाही. सगळ्या राष्ट्रासोबत करार आहे. तुमच्याकडे सुद्धा बंदूक आहे, आमच्याकडे सुद्धा बंदूक आहे. आलं का लक्षात? दसऱ्याच्या दिवशी आम्ही पूजा करून ठेवून देतो, तुम्ही सुद्धा तसंच करायचं, वापरायचं नाही. तुम्ही वापरलं की आम्ही लगेच वापरणार, असा तो शस्त्रसंधीचा करार आहे. आणि त्याचं आतापर्यंत भारताने कधीच उल्लंघन केलं नाही. ज्या ज्या वेळेस इतर राष्ट्रांनी केलं त्या त्यावेळेस त्याला प्रतिउत्तर म्हणून आपण आपल्या दोन बंदुकी जास्तच काढल्या, ज्या लपवून ठेवलेल्या होत्या. आलं लक्षात? ही भारताची पॉलिसी आहे. आणि पाकिस्तान हा आपला कुठला राष्ट्र आहे? शेजारचा राष्ट्र आहे, तो मित्र किंवा शत्रू राष्ट्र नाही. आलं का लक्षात? पाकिस्तानना मागितलं, जरा आमच्याकडे ऑइल कमी आहे, पाठवता का? हो ठीक आहे, पाठवतो. तिथपर्यंत माहिती. त्यांनी एक दगड फेकला, आम्ही दोन फेकून देणार, संपला विषय. आलं लक्षात? मग ओके, हा नाही नाही काही नाही, चुकून पडला होता. अरे मग कशाला एवढं सिरियस घ्यायचं? हा ठीक आहे ठीक आहे, मग आमच्याकडून पण चुकून पडले. असं ते रिलेशन आता आपलं भारताचं आणि पाकिस्तानचं. आलं लक्षात? पाकिस्तान, चीन, अफगाणिस्तान अजूनही भारतातल्या विविध प्रदेशांवर हा आमचा प्रदेश आहे, आलं लक्षात, किंवा ह्या सीमेकडला भाग आपला आहे, अशावरून दरवर्षी किंवा दर काही वर्षानंतर काही ना काहीतरी आपलं त्या राष्ट्रासोबत होत राहते. जसं शेजारी घर असताना, आलं का लक्षात, आपण अंगण झाडत जातो आणि एक ते आलू चिप्सचं पॉकेट तिकडे जाते हवेने, आणि मग शेजारची बाई म्हणते की काय दर दिवशी कचरा इकडे टाक. अहो कचरा टाकत नाही, तो येतो. मग थोडंफार होते ना, तसं तेवढंच होत असते, बाकी काय होत नसते. आलं लक्षात? तर हा सगळा घटनाक्रम आता आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. आणि ह्या सगळ्या दरम्यान स्वराज्य पार्टी, सायमन कमिशन, 1935चा कायदा, 1919चा कायदा, त्यावर मेजर सगळ्या ठिकाणी प्रश्न येतात. MPSCच्या विविध परीक्षेला तर 100% प्रश्न राहतातच आणि डीपमध्ये राहतात. आपल्या ह्या सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षेला तुलनेनं सोपे प्रश्न राहतात. आता जसे प्रश्न आपण सगळे डिस्कस केले हे 20, तसेच स्वरूप त्या पॅटर्नचे सगळे प्रश्न असतील. लक्षात? फार कठीण प्रश्न राहत नाही. परंतु आपल्याला जर त्याच्या मागची सगळी पार्श्वभूमी समजून घेतली की ही घटना त्या वर्षीच का घडली, आलं का लक्षात, तर ते जास्त काळपर्यंत आपल्याला काय राहतं, लक्षात राहत. आलं लक्षात? म्हणून त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. अजून काही प्रश्न आहे तुमचा?
आहे का? असेल तर सांगा, नसेल तर पुढे जाऊ. नाही ना? आपण गांधीजी पाहू. गांधीजींना सध्या थोडं जगू द्या, सगळं त्यांचं होऊ द्या आणि नंतर मग आपण तिकडे जाऊ. ठीक आहे. मुळात ही जी घटना आहे ना, गांधीजींची घटना, गांधीजींच्या हत्येची घटना ही भारताच्या सगळ्या इतिहासाला कलंक लावणारी घटना आहे. असं घडणं अपेक्षितच नव्हतं. ठीक आहे, असं घडणं अपेक्षित नव्हतं. गांधीजींच्या कार्यावर विदेशी लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये डिग्र्या मिळवलेल्या आहेत. वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये गांधीजींचं जीवनचरित्र अभ्यासलं जातं, शिकवल्या जातं, गांधीजींची फिलॉसॉफी शिकवल्या जाते. एवढे महान गांधीजी, परंतु ते बालवयापासूनच सामान्य होते, फार प्रचंड हुशार होते अशातला भाग नाही. त्यांना सुद्धा शिक्षण घेणे, चांगली नोकरी मिळवणे, चांगला पैसा कमवणे आणि सेट होणे असंच सुरुवातीच्या कालखंडामध्ये गांधीजींचं ठरलेलं होतं. परंतु अचानकपणे ह्या सगळ्या घटना घडत गेल्या आणि ते वेगवेगळं साहित्य अभ्यासत गेले, त्यांना वेगवेगळे लोक गुरुस्थानी लाभत गेले आणि गांधीजींचा प्रवाह बदलत बदलत गेला. एक सामान्य माणूस हे असामान्य व्यक्तिमत्व गांधीजी कधी होऊन गेले हे गांधीजींना सुद्धा माहित नव्हतं. आलं का लक्षात? तोही प्रवास आता आपण पाहणार आहोत.